धक्कादायक! बायकोशी संगनमत करून पोटच्या पोरानेच वृद्ध आईबापाला फसवलं, 5 लाख रुपये लुबाडले. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथील घटना. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली इथं एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं एका तरुणानं आपल्या पत्नीच्या मदतीनं स्वतःच्या आईवडिलांची तब्बल 5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुलाची शिरोली इथं बनुताई शंकर बोडके वय 78 आणि शंकर बोडके हे वृद्ध पती पत्नी राहतात, तर मुलगा बजरंग शंकर बोडके आणि सून रुपाली बजरंग बोडके हे जवळच आपल्या मुलासह राहतात. बनुताई यांच्या मुलीचा काही वर्षापूर्वी अपघाती मृत्यू झाला होता. मृत मुलीच्या विम्याचे 5 लाख रुपये हे बनुताई यांच्या बँक खात्यात जमा झाले होते. या पैशाची हाऊ सुटलेल्या बजरंग शंकर बोडके आणि रुपाली बजरंग बोडके या मुलगा आणि सुनेनेच वयोवृद्ध आईवडिलांची फसवणूक केली. दरम्यान या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केला जातोय. मात्र पोलिसांनी अद्याप कोणती कारवाई केलेली नाही. त्यामुळे शिरोली परिसरात या प्रकरणी संतापाची लाट पसरली आहे. तर आईवडिलांचा विश्वासघात करून मुलाने आणि सुनेने अशी फसवणूक केल्यानं स्थानिक नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.